श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांत हा स्त्रियांचा महत्त्वाचा सण मानला जातो. मकर संक्रांत हा सण 2026मधील नवीन वर्षातील पहिला सण, आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवणारा हा सण आहे. अतिशय शुभ अशी तिथी आहे. ह्या संक्रांत दिवशी एकादशी दिवशी आलेली आहे. अतिशय शुभ दिवस आहे. अफवांवरती अजिबात विश्वास ठेवू नका. ह्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, म्हणजेच काय तर उत्तरायण चालू होते. ह्या दिवशी स्नान दान करणे ह्याला अतिशय महत्त्व आहे. तसेच जप, पूजा, होम, हवन ह्याला सुद्धा तितकेच महत्त्व आहे, कारण हा दिवस देवांचा असतो असे म्हणतात. ह्या दिवशी जेवढे तुम्ही जप, ध्यान, दान, नामस्मरण, पूजा अर्चा कराल त्याच्या दहापट पुण्य आपल्याला मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. हा दिवस भगवान सूर्यदेव आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. संक्रांती हा सण महाराष्ट्रात तिळगुळ वाटप आणि सुगड पूजनाने साजरा केला जातो, ज्यामध्ये महिला सकाळी तीळ पाण्यामध्ये टाकून स्नान करतात. भगवान सूर्यदेवांना तीळ आणि पाण्याने अर्घ्य देतात. एक विशिष्ट प्रकारचा वाण करून सुगड पूजाही करतात. हळदी कुंकाला त्या दिवशी विशेष महत्त्व आहे. एकमेकींना तिळगुळ देऊन संक्रांतीच्या शुभेच्छा पण दिल्या जातात. परंतु त्या दिवशी अशी एक पूजा करावयाची असते, त्या पूजेमुळे आपल्या घरातील सुख समृद्धी ऐश्वर वाढवण्यास मदत होते. ही पूजा सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण सुद्धा करू शकतो. भगवान श्रीकृष्णांनी नारदांना असे सांगितले की व्रत सामान्य लोक ही पूजा करून दुःखाचा नाश करून सुख समृद्धी ऐश्वर मिळवू शकतात. परंतु ही पूजा अतिशय मनोभावी केली पाहिजे. ही पूजा आहे सत्यनारायण पूजा. ही पूजा तुम्ही वर्षभरामध्ये चांगला मुहूर्त बघून किंवा दर पौर्णिमेलाही केली जाते. परंतु ही पूजा आपल्याला संक्रांती दिवशी म्हणजे संक्रांती दिवशीच करायची आहे, कारण संक्रांतीचा हा वर्षातून येणारा एक मुहूर्त अतिशय पुण्यशील आहे. ही सत्यनारायण पूजा संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये करायची आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत आहे. तुम्ही ही पूजा 4च्या पुढे सूर्यास्तापर्यंत करू शकता, कारण हा संक्रांतीचा योग सत्यनारायण करण्याचा वर्षातून एकदाच असतो. अतिशय साध्या आणि सोपी पद्धत म्हणजे एक चौरंग घ्या.
स्वच्छ जागेवर ठेवून चौरंगाभोवती थोडीशी रांगोळी काढा. त्याच्यावर पिवळे वस्त्र अंथरा. गव्हाची गोल रास घालून त्यावर कलश स्थापित करा. त्या कलशामध्ये आंब्याची पाने, सुपारी, नाणं आणि अक्षदा टाकून त्यावर एक तामण ठेवून त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ, श्रीकृष्णांची मूर्ती आणि 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाका. खाली चौरंगावरती दोन दोन पानांच्या जोड्या अशा 3 वेळा ठेवा. त्याच्यावर 3 ठिकाणी सुपारी आणि 1 रुपयांचे नाणे ठेवा. म्हणजे ते गणपती, कुलदैवत आणि वरुण देवता. प्रथम कृष्णाच्या मूर्तीला दह्या दुधाने स्नान घालून अभिषेक करून घ्या आणि नंतर गणपती, वरुण देवता, कुलदैवत यांना पिवळी फुले, तुळशीपत्र अर्पण करून पंचोपचार पूजा करून धूप दीप ओवाळून सत्यनारायणाची कथा वाचा आणि आरती करा. नंतर सव्वा मुठीचा शिरा आणि पंचामृत यांचा नैवेद्य दाखवून हा प्रसाद आपण सर्व घरातील लोकांनी ग्रहण करावा. फक्त हे मनोभावे करणे गरजेचे आहे. संक्रांती दिवशी सत्यनारायण केल्याने आरोग्य, धनसंपत्ती, ऐश्वर आणि चमकदार भविष्य मिळतं. आपल्या सर्व इच्छा घरामध्ये सुख समृद्धी आल्याशिवाय राहत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.